मरता येत नाही म्हणून जगावं लागतं, व्याजाने घेतल्याशिवाय पेरता येत नाही. ही अवस्था संपणार कधी? हा प्रश्न आज धानोरा गावातून पुढे निघालेल्या बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेदरम्यान एका शेतकरी महिलेच्या तोंडून ऐकायला मिळाला. शेतात काम करत असलेल्या या ताईंशी बच्चू कडू यांनी सहज गप्पा मारल्या. मळलेले हात, उन्हाने काळवंडलेला चेहरा, पण डोळ्यात आशेच्या क्षीण झरा घेऊन त्या म्हणाल्या, दरवर्षी सावकाराकडून पैसा उचलायला, तो फेडायचा आणि पुन्हा दुसऱ्या वर्षी नवं कर्ज काढायचं, असं चाललंय. सुटका कधी होईल माहीत नाही. या शेतकरी महिलेच्या वेदनादायी शब्दांनी उपस्थितांचं काळीज पिळवटून गेलं. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सुरू असलेली सातबारा कोरा पदयात्रा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा मुद्दा घेऊन पुढे सरकत आहे. मात्र या ताईंच्या हुंकाराने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय. शेतकऱ्यांच्या या दुष्ट चक्राकडे सरकार डोळेझाक का करतंय? कर्जाच्या फेऱ्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना मुक्ती कधी मिळणार? पदयात्रेदरम्यान बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं आणि त्यांना सावकाराच्या तावडीतून सोडवणं हाच आमच्या पदयात्रेचा उद्देश आहे, असं ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या या व्यथांना कधी न्याय मिळणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.